हा सदतीस मध्ये ज्या गाडी मालकाला निकाल दिलेला आहे सदतीस मधली आपण या ठिकाणी यायचं आहे.
आप्पा कशाला पोगता लावलाय हो? गाड्या सुटल्या.
एक्केचाळ सुटला. एक्केचाळ मध्ये या ठिकाणी लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. एक बाद झाला, पाच जण पळतात, त्यातला दुसरा बाद होण्याच्या मार्गावरती. गाड्यावर लक्ष द्या. अतिशय सुंदर असं चिली पिलांचं, आदत बच्चांचं, ज्यांच्याकडून उमेद आहे, नवी आशा आहे, असा या ठिकाणी गट क्रमांक एक्केचाळीस. सदतीस मध्ये एक नंबरला तुम्हीच पळाला होता का सदतीसला? हा तुमच्या ऑब्जेक्शन आहे. स्वयं केशव कोंडाळकर ट्रान्सपोर्ट आरवी. हा सदतीस मध्ये आपण चाललेले, दाखवा त्यांना दोन्ही मोबाईल चेक करून.
गट क्रमांक एक्केचाळीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक एक्केचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी अंशिका अजय शिवतरे धावजीवाडी दरबार उतरवले. या गाडीचा एक नंबर आला. विजयवाली गाडी.